माणात बोगस कागदपत्र फर्जी डॉक्युमेंट्स बेनामी लोकांचे अर्ज हितल्या तहसीलदार कार्यालयाने चौदाशे चौऱ्याऐंशी पैकी शून्य अर्ज फेटाळले पाचशे पंच्याऐंशीना सर्टिफिकेट दिले आणि नऊशे ना देण्याची प्रक्रिया पूर्ण केली या संबंधी शंभर पुरावे मी आज अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सुपूर्त केले माझी तक्रार दिली आहे मला आशा आहे की याच्यावर एफ आय आर गुन्हा दाखल होणार ज्या शंभर लोकांनी जे बांगलादेशी आहेत मी पुन्हा एकदा म्हणतो बांगलादेशी आहेत हितला मुस्लिम आहे त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र आहे हिथला हिंदूंकडे आहे हे बाहेरून आलेले आहेत आणि त्यांचा सोबत डॉक्युमेंटच नाही आहे आणि असे फर्जी एक उदाहरण देतो एका उर्दू शाळेत लिव्हिंग सर्टिफिकेट टी सी जोडला आहे जर टी सी जोडला आहे ना ते केव्हा देण्यात आलं तारीख केव्हाची दोन हजार तेवीसची वय किती माहिती आहे एकोणीसशे बत्तीस मध्ये जन्म झाला एकोणीसशे अडतीस मध्ये शाळेत प्रवेश घेतला एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये शाळा सोडली त्या व्यक्तीच स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलं मला हिंदुस्थानाची कुठली अशी शाळा की ज्याच्याकडे एकोणते चाळीस चे रेकॉर्ड आहे अडतीस चे रेकॉर्ड आहे फर्जी लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यात आला आहे शेकडो फर्जी टी सी देण्यात आलेले आहे कॉम्प्युटर प्रिंट आऊट देण्यात आले आहेत फक्त आधार कार्ड आता आधारावर प्रमाणपत्र देण्यात आलं आहे आणि म्हणून माझी मागणी आहे यात शंभर जे पुरावे दिले आहेत त्या शंभर लोकांवर ताबडतोब एफ आय आर दर्ज करावा आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्वॉल्व आहेत काही एजंट इन्वॉल्व आहेत आणि काही वकील पण इन्व्हॉल्व आहेत कारण की माहीत असताना की व्यक्ती इथे नाही आहे म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदारकडे कधी आलीच नाही ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही त्यांनी अर्जही केला नाही त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला या सगळ्यांवर कारवाई होणार राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर होणार आणि या सगळ्यांना बांगलादेश परत पाठवले जाणार हे शंभर पुरावे मी दिले आहेत पण सगळे चौदा ते चौऱ्याऐंशी अर्ज तपासावे अशी माझी मागणी आहे सर मी मुख्यमंत्र्यांची काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला तो किरीट तो म या शंभर प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते आणि ही जबाबदारी कलेक्टरने दिलेली आहे आणि असा प्रकार एकदम देशद्रोह तर कलेक्टर भले गोड बोलत असणार बोलता त्याला पण जाब द्यावं लागणार त्याचा कमिटीने काय केलं आतापर्यंत काही, आता काही केलेलं नाहीये जे कोणी असेल त्यांनी जाब द्यावा लागणार अचिल महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मध्ये देण्यात आले दोन हजार चोवीस पासून तहसीलदारनी या कामाची सुरुवात केली हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा आहे दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्रासाठी त्यातना नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजात आहेत जर प्रमाणपत्र जुनं नसेल तर सगळं हिंदू समाधान ते पण पाहिजे परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे राहणारे मुस्लिम हिंदू सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र आले हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले दिले गेले त्यांना बावन हे फक्त मराठवाडा आणि विदर्भात विदर्भात अकोला यवतमाळ अमरावती येथे मोठ्या प्रमाणात पंधरा हजार अकोलामध्ये पंधरा हजार अमरावतीमध्ये प्रमाणपत्र देण्यात आले आहेत मी मुख्यमंत्रीकडे मागणी केली आहे के की ह्या दोन्ही तिन्ही दिल्ल्यात फॉरेन्सिक ऑडिट करावं